अभ्यासिकेमध्ये तर नंदू आडोळे आणि गोपाल मुरकुटे या दोघांची विद्युत सहाय्यक महापारेषणमध्ये निवड झालेली आहे विद्युत सहाय्यक या पदावरती. सर्वप्रथम सर्वांनी टाळ्या वाजवून दोघांनी. त्यासोबत आपल्या लायब्ररीमध्ये स्वतः एक श्रीकांत भगत नावाचा विद्यार्थी आहे, त्यांची सुद्धा निवड झालेली आहे. त्यानंतर सुदर्शन जाधव आहे, ज्यांची मागच्या वेळेला आपण सत्कारही घेतला, त्यांच्या याच पदावरती पुन्हा निवड झालेली आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवा जरी. सर्वप्रथम आपण ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या फोटोला हार घालून आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. नंतर हरीश काळे यांना विनंती करते की त्यांनी नंदू यांचा सत्कार करावा. त्यानंतर आदिनाथ भंडेकर यांनी गोपाल यांचा सत्कार करावा. शब्द बोलताना आपलं मनोगत व्यक्त करते.
तुम्ही आमच्या इथं सत्कार केल्यानंतर सर्वप्रथम सरांचे आणि मॅडमचे मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्पर्धा परीक्षा जर म्हटलं तर स्पर्धा परीक्षेमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट पहिली की तयारी करत असताना माणसाचा स्वतःवर स्वतःवर विश्वास असायला पाहिजे. कारण कोणतीही गोष्ट करत असताना <clears throat> जर तुमचा <clears throat> स्वतःवर जर विश्वास नसेल तर मग काय, तुम्हाला यश मिळताना काय होते, अडथळे निर्माण होतात. आणि तुमचा स्वतःवरचा विश्वास म्हणजे तुमचं युद्धामधलं काय असते, अर्ध यश असते, असे म्हणजे महापुरुषांनी सांगितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना <clears throat> ज्या एक्झामची आपण तयारी करतो त्या एक्झामची तयारी करत असताना प्रॉपर एक्झामच्या नोट्स कशा असतात, कोणते प्रश्न येतात, याच्यावर फोकस करणं आवश्यक आहे. नाहीतर अभ्यास खूप सारे मुलं करतात, परंतु डायरेक्शन जर चुकीची असली तर त्याच्यामुळे काय होते की मग आपल्याला सक्सेस मिळत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं, आपण डिप्रेशनमध्ये जातो. म्हणून हे पण इम्पॉर्टंट रोल आहे की अभ्यास करत असताना आपण प्रॉपर नोट्स कोणत्या येतात आणि प्रश्न कसे येतात एक्झामचे, याच्यावर फोकस करणे खूप महत्त्वाचे आहे.
त्याच्यानंतर इथं जेव्हा आम्ही अभ्यास करायला येत होतो, तर आम्ही नाईटला इथं अभ्यास करायला येत होतो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि नाईटमध्ये आम्ही अभ्यास करायला आल्यावर इथं टाईम होता जसा 12चा मॅडम आहे ना, तर 12 नंतर आम्ही 2, 3, कधी 4-4 वाजेपर्यंत अभ्यास करायला बसत होतो. परंतु मॅडमनी आणि सरांनी आम्हाला असं कधीच नाही म्हटलं की बा तुम्ही एवढ्या वेळ का बसता, कारण यांना दिसत होतं की बा मुलं प्रामाणिकपणे अभ्यास करत आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या गोष्टीला वेळ दिला ती गोष्ट तुम्हाला यशस्वी बनवते. म्हणून प्रामाणिकपणे तयारी करा, करायची असेल तर, नाहीतर मग कसं आईवडिलाला फसवून आणि टाईम वेस्ट करून फायदा नाही आहे. बस एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. सरांचे आणि मॅडमचे आणि तुम्हा सर्वांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. Thank you.
मान्य आहे सर्व. आपल्याला जर कोणती गोष्ट करायची असेल तर स्वतःवर पहिले विश्वास ठेवायचा, चांगले प्रॉपर लाईननं चालायचं, मस्त व्यवस्थित टेस्ट सिरीज व्यवस्थित लावायचा आणि जास्त हे नोट्स वाचल्यापेक्षा एकच नोट चांगली तीच व्यवस्थित वाचून हे करायचं. ज्यावेळेस आम्ही इथं अभ्यास करायच होतो त्यावेळेस मॅडमचा आणि सरांचा आम्हाला खूप सपोर्ट होता. म्हणजे आम्ही रात्र रात्रपर्यंत अभ्यास करायचो, मॅडम आणि सर आम्हाला काहीच म्हणत नव्हते. महापारेषणची ज्यावेळेस लिस्ट लागली त्यावेळेस आम्ही दोघंही जण थोड्या मार्कावरून कटलो, कारण त्यावेळेस आमचं नियोजन आणि थोडंसं कमीच पडलो म्हणा काही कुठेतरी. पण तुम्हाला सांगतो, 2 आणि 3 वर्ष अभ्यास करा नाही, तुम्ही जर प्रामाणिकपणे एक वर्ष जर चांगला अभ्यास केला तर तुमचं 100% सिलेक्शन आहे. फक्त दुसऱ्यापेक्षा थोडंसं चांगलं आणि व्यतिरिक्त अभ्यास कसा करता येईल याकडे थोडंसं फोकस करायचा, चांगला अभ्यास करायचा आणि अभ्यास करूनही पण पेपर सेट कसे असते त्याच्यावर जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची. एक्झामला गेल्याच्या नंतर स्वतःवर एक विश्वास ठेवायचा आपला की होते म्हणून, निगेटिव्ह लोकांपासून दूर राहायचं, बस एवढंच, बाकी काही दुसऱ्या याच्यात नाही. सरचे आणि मॅडमचे आभार व्यक्त करतो बस.
तर सर्व जणांनी या दोघांच्या यशातून प्रेरणा घ्या आणि आपला अभ्यास चांगला करा, झोपा कमी काढा, दुपारच्या वेळात जास्त चांगला अभ्यास करा, गोंधळ कमी करा अभ्यास घेत, नेहमीच्या सूचना परत परत द्याव्या लागतात आणि बाहेर पण जास्त बोलणं टाळा. मुलींनी सुद्धा फोनवर जास्त बाहेर थांबायचं नाही, बोलायचं नाही, आपला अभ्यास करायचा आणि सरळ घरी जायचं. जेवढा जास्त तुम्हाला या लायब्ररीचा किंवा आपल्या असलेल्या वेळेचा वापर करता येईल तेवढा करा आणि आपले रिझल्ट लवकर आणा आणि आम्हाला सत्कार करायची संधी द्या. तर सर्वांनी आपापल्या जागेवर शांततेने बसायचं आहे. तुम्हाला जागेवर पेढे भेटतील, ते खायचे आणि परत शुभेच्छा द्यायच्या. Thank you.